नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडर धारकांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी आहे. तर LPG cylinder झाला स्वस्त, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सरकारने नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिला आहे. तेल विपणन कंपन्यांनी LPG सिलेंडरचे दर कमी केले आहेत. तर LPG cylinder कालपासून 14 रुपये 50 पैशांनी स्वस्त झाला आहे. तर सिलेंडरच्या दरात ही कपात संपूर्ण देशात लागू झाली आहे. मात्र LPG gas सिलेंडरच्या दरातील ही सवलत फक्त 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरसाठी असणार आहे. तर मित्रांनो, घरगुती गॅस सिलेंडर म्हणजेच 14 किलोच्या सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. तर काल वर्षाचा पहिला दिवस असून LPG सिलेंडरच्या किमती प्रत्येक महिन्याच्या पहिल्याच दिवशी निश्चित केल्या जातात. तर तेल विपणन कंपन्यांनी कालपासून 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरात कपात केली आहे. तर 1 जानेवारी 2025 पासून दिल्लीत 19 किलोच्या सिलेंडरची किंमत 1804 रुपये, तर मुंबईत 1756 रुपये, तर चेन्नईमध्ये 1966 रुपये आणि कोलकातामध्ये 1911 रुपये असणार आहे. तर त्यामुळे व्यावसायिक ग्राहकांना या दर कपातीचा मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, मुंबईत LPG सिलेंडरच्या दरात 16 रुपयांनी घट झाली आहे. तर मुंबईत व्यावसायिक LPG cylinder 1771 रुपयाऐवजी 1756 रुपयांना मिळणार आहे. तर कोलकात्यात सिलेंडरची किंमत 1980.50 रुपयांऐवजी 966 रुपये एवढी झाली आहे. तर पाटण्यात LPG cylinder 2072.5 रुपयांऐवजी 2057 रुपयांना मिळणार आहे. तर मित्रांनो, 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. तर घरगुती LPG सिलेंडरची किंमत 1 ऑगस्ट 2023 रोजी शेवटची कमी झाली होती. तर दिल्लीमध्ये त्याची किंमत 803 रुपये, तर कोलकातामध्ये 829 रुपये, तर मुंबईमध्ये 802.50, तर चेन्नईमध्ये 818.50. तर उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सिलेंडरच्या दरामध्ये सामान्य किमतीपेक्षा 200 रुपयांचा फरक आहे. तर मित्रांनो, याआधी सरकारने ऑगस्ट 2023 मध्ये या सिलेंडरची किंमत सुमारे 100 रुपयांनी कमी केली होती. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.